पोट सुटण्याच्या भीतीने भात कमी खाता? या पद्धतीने हवा तितका भात खा, 1 किलोही वजन वाढणार नाही. आहारात बदल करायचा म्हणजे तुमच्या आवडत्या गोष्टी खायच्या सोडायचं असं अजिबात नाही. वजन कमी करणं असो किंवा चरबी घटवणं, सगळ्यांसाठी डाएट फार महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत अडथळा येत असतील तर तुम्ही आधी जेवणाकडे लक्ष द्यायला हवं. वजन कमी करण्यासाठी दीर्घकाळ उपाशी राहण्यापेक्षा योग्य योग्य अशा प्रमाणात मील्स घेतल्यास वजन कमी होण्यास मदत होईल. आहारात बदल करायचा म्हणजे तुमच्या आवडत्या गोष्टी खायच्या सोडायच्या असं अजिबात नाही. काबुली चणे अनेकांना खायला आवडतात. काबुली चणे आणि भात खाऊन तुम्ही वाढत्या वजनावर नियंत्रण ठेवू शकता. आहारतज्ज्ञ राधिका गोयल यांनी एका वेबसाईटला याबाबत अधिक अशी स्पष्ट माहिती दिलेली आहे. वजन कमी करण्यासाठी या पद्धतीने काबुली चणे आणि भात खाणे आरोग्यदायी आहे. एक्सपर्टच्या मते अनेकदा वजन वाढवण्यासाठी लोक भाताला जबाबदार मानतात आणि भात खाणं बंद करतात. पांढऱ्या भातात लायसिन असते, जे एक प्रकारचे दुर्मिळ अमिनो ॲसिड आहे. हे शरीरातील हार्मोनल बॅलन्ससाठी गरजेचे असते. या व्यतिरिक्त डायजेशनही चांगले राहते, त्यामुळे बाउल मुव्हमेंट सुधारते आणि ब्लॉटिंगचा त्रास दूर होतो. यात मिथिओनिन असते, त्यामुळे लिव्हरला फॅट तोडण्यास मदत होते. यात नॅचरल इनोसिटॉल असते, जे PCOSसाठी उत्तम ठरते. छोले, राजमा, डाळी प्रोटीन्स, कॉम्प्लेक्स कार्ब्स, व्हिटॅमिन आणि झिंक, मॅग्नेशियम परिपूर्ण असतात. म्हणून भाताबरोबर हे पदार्थ खायला हवेत. तांदूळ शिजवण्यासाठी व्यवस्थित भिजवून नंतर शिजवा किंवा आधी कोरडे तांदूळ भाजून नंतर शिजवा, ज्यामुळे शरीराला महत्त्वाचे न्यूट्रियंट्स मिळतील. छोले, राजमा 12 तास आधी भिजवावे आणि डाळ कमीत कमी 2 किंवा 3 तास भिजवाव्यात. काबुली चणे खाताना पोर्शन कंट्रोल म्हणजे किती खायचे याकडे लक्ष द्यायला हवे. त्यामुळे फायबर्स इंटेंट वाढवण्यास मदत होते. सॅलेडचा समावेश करा. दही, दुधी, काकडीचा आहारात समावेश करा. भात करताना त्यात वेलची आणि आलं घाला. सॅलेड खाण्याआधी छोले आणि भात खा. याशिवाय तुम्ही आवडत्या भाज्यांचा समावेश करू शकता.